झालं नेक्स्ट डे. आता आम्ही निघालो. Welcome back to one more new vlog. Grey shade घातला होता काकीने. तुझं पण पिंक, माझा पण पिंक.
आहे त्याच्यात पूर्ण.
पिंकिश ग्रे हा थोडासा Grey green. तर आम्ही चाललोय आमच्या का काका नाही, दादांकडे ना. तिथे आमची देवी येते, भिवंडीची देवी. भिवंडीला होती ती, आता पुण्याला शिफ्ट झाले.
भिवंडीला तर पुण्याला शिफ्ट झालं.
पुण्याला.
सो त्यांच्याकडे आम्ही चाललोय, त्यांच्याकडे घट बसतात. सो तिथे ओटी भरायला आम्ही चाललोय.
हे वर कसं केलं?
वरतीच आहे.
हां, बस.
वर उचलायचं.
आता बरं वाटतंय का खांद्याला लागत नाही.
काका हाय. काकी.
आता बघा ना,
बैस ना नीचे गाडी
आहे ते बराच वेळ, तू बस आतमध्ये जा.
होऊ दे ना पूजा.
करतोय ना?
अगं आई, होऊ
फॅन कमी करू का?
हो जाते.
दे, त्यांचे होते आत जा. माहितीये का, जेवताना मी उठवते, तू आधी
हां, आणि नंतर मग आता ती ओटी भर त्याच्यात देवीच्या ह्याच्या एक कसं. हां, नाही नाही, एक एक फळं ठेव बाजूला.
ते म्हणजे त्यांना जायला त्रास नको.
नाही, तिला लक्षात येत नाही, पण नंतर तो ते हे होतो.
हा, म्हणून म्हटलं.
हम्म. आता तू एक तू हे कर, तांदूळ ना का मंगल पाहिजे ओटी भरताना नारळ आणि तांदूळ.
काय? तांदळाचं हे नाही नारळ तांदूळ साडीवर घे अशीच बस.
नाही, हे खण असं असं हे कर तीनदा. हा बरोबर.
हा, साडीवर ठेवलेस ना? हा हा, असं
हम्म.
होऊ दे तुमचं. हा हा, हो हो हो. त्या दिलाय काढून थांबा बाई, तिला एकदा काढतो.
हळदी कुंकू.
पडल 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 पडलं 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 पडलं.
काय ठेवा, काय नाही, पटली की झालं.
एक एक असे खाली. हम्म.
बरोबर.
तर हे घर आहे पुण्याला, आमच्या वहिनींचं घर आहे. आधी भिवंडीला देवी होती त्यांची, आता इथे आहे. जरा बाहेरचा परिसर बघा पुण्याचा एरिया खूप छान आहे.
मस्त छान आहे ना बंगलो, मस्त ना घर.
बंगलो टाईप घर आहे. एंट्री केल्यावर इथे मस्त रांगोळीसाठी आणि ते बघा झाडं सगळीकडे. सुंदर असं पुण्यातला मस्त आहे एरिया, फार आवडला. हे बघा, तर आम्ही इथे आलोय. हे घर आहे पुण्याला. इथे इथे आमची देवी आहे गोडांब्यांची, इथे घट बसतात. सो झालंय ओटी वगैरे भरून. आणि आजूबाजूचा परिसर आणि पुण्याचं इकडलं वातावरण फार मुंबईच्या मानाने फार छान आहे, थंड आहे, ह्युमिड आहे, छान वाटलं. म्हणजे असं घाम वगैरे नाही येत आणि असं छान मस्त वातावरण आहे. खूप छान आहे, मस्त वाटलं ना काकी?
खरंच मस्त वाटलं, मला खूप आवडलं.
आणि असं असं बाहेर असं अंगणात आणि असं मस्त आणि घाम येत नाही मेन इथे.
असं मस्त घाम पण येत नाही आणि छान आहे म्हणजे झाडं वगैरे सुंदर वाटतं.
वातावरण किती छान आहे आणि प्लस छान आहे खूप एकदम असं गावासारखा फील. पुण्यात असं घर म्हणजे खूप मस्तच वाटलं.
बंगलोच आहे ना ते.
वाव. आणि हे बघ आता इथे काय दिसलंय, थांबा दाखवते मी. वाव, ह्याला काय बोलतात?
ते मस्त आहे ते, ते शोच आहे ते झाड.
वाव,
ते असे ना लग्नाला पण असे लावतात ठिकाणी शोला.
हे बघा ही वेल इथे मस्त आली आहे कसली. थांबा तुम्हाला बॅक कॅमेरातून दाखवते.
त्यांचं पाठीमागे
बघा ही वेल किती सुंदर आली आहे
पूजा
आणि शेवटपर्यंत आहे घर इथे, मस्त छान असं वाटतंय.
म्हणजे ह्यांनी ह्यांनी आशिषने घेतले तिकडे.
फुलं झाड आहेत मस्त, चमेली.
थोडी शूट कर ना असं.
हा
बघू काय
हं.
जास्वंदी नाही, कागडा आहे, कागडा आहे, कागडा म्हणून मला वासासाठीच पाहिजे होतं.
हा कागडा आहे हा. हा आणि ते अबोलीची बघा इथे कागडा आहे.
हम्म, अबोली आणि कागडा.
हे दादांचे पक्षी आहेत मस्त.
टुम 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 टुम. तुम्ही वाजवा बेटा. डुम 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 डुम.
हम्म. यांचं खाणं काय गाणे?
वाजवा. ये ये इकडे उभे उभे राहा, उभे राहा. डुम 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 डुम.
हम्म, ते सगळ्यांना तसंच त्यांचं अटेन्शन पाहिजे त्यांना.
हा ते हा.
हो.
हो हो. हम्म.
आकडी आहे ना.
हे आवळ्याचं झाड, भरपूर आवळे आलेत.
हे बघ इथे.
वाव वाव, गुच्छच्या गुच्छच आहे ह्याच्या ह्याच्या द्राक्षासारखा. हे ते बघा.
काय ना?
फोटो काढतो इकडे दादा.
अरे.
Thank you so much, मस्त वाटलं खूप.
पण व्हिडिओ पाठव आम्हाला.
येस, चलो बाय.
चला चलो, बाय बाय.
चला चला, खाली बघा, खाली बघा.
येस, आता घ्या चाललो मुंबई.
मुंबई, पुणे टू मुंबई.
मस्त तीनची बस मिळाली आहे, तीन दहा झालेत.
हम्म.
मुंबईला
आता किती वाजता पोहोचतोय बघूया दादरला.
बघूया, मुंबईच्या ट्रॅफिकवर डिपेंड आहे.
हा.
हा, आणि इकडून जेव्हा सुटू ते ट्रॅफिक.
हा.
हो.
आता ट्रॅफिकमध्ये थांबली आहे आमची बस.
येस,
ए सी आहे म्हणून काही वाटत नाहीये.
मग अशी वाटत नाही. हो, <laughs> मग अशी साडी चेंज केली, कम्फर्टेबल ड्रेस.
हम्म.
चलो बाय.
हाय.